बऱ्याचदा लोक प्रश्न विचारतात की मला पंचकर्म करायचे आहे तर कोणते कर्म करू, किंवा काही लोकांचा तर असा प्रश्न असतो की मला संपूर्णच पंचकर्म करायचे आहे. तर याविषयीच माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी वैद्य प्राजक्ता संजय गायकवाड, शिवनेरी आयुर्वेद क्लिनिकमध्ये आपले स्वागत आहे. आयुर्वेदामध्ये चिकित्सेचे दोन प्रकार आहेत, एक शोधन चिकित्सा आणि एक शमन चिकित्सा. यातील शमन चिकित्सा म्हणजे पोटातून औषधे घेणे आणि आजार बरा करणे, तर शोधन चिकित्सा म्हणजे शरीरात इतरत्र पसरलेले दोष एका ठिकाणी आणणे आणि ते योग्य मार्गाने बाहेर काढणे, याला आपण शोधन चिकित्सा म्हणतो. यामध्ये पंचकर्माचा समावेश होतो. पंचकर्मामध्ये वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण या 5 कर्मांचा समावेश होतो. पंचकर्माच्या पूर्वी आपण स्नेहन आणि स्वेदन हे दोन उपक्रम करतो. यामध्ये औषधी तेलाने अंगाला मसाज केला जातो आणि त्यानंतर औषधी काढ्यांच्या वाफेने शेक दिला जातो. याला स्नेहन आणि स्वेदन असे म्हणतात. स्नेहन आणि स्वेदनानंतर अपेक्षित कर्म केले जाते. पंचकर्माचे फायदे काय, तर पंचकर्मामुळे शरीरातील वात, पित्त, कफ हे 3 दोष साम्यावस्थेत राहतात. त्याचबरोबर शरीर आणि मनालाही प्रसन्न वाटते, शरीराला हलकेपणा येतो, पचन सुधारते, चयापचयाच्या क्रिया सुधारतात आणि त्वचा आणि केस यांच्या आरोग्यासाठीही फायदा होतो. झोपही शांत लागते. एकंदरीत काय तर शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य टिकवून ठेवण्यासाठी पंचकर्म हे फायदेशीर राहते. धन्यवाद.